राहुल गांधीला घाबरून जो नकली शिवसेना आहे, नकली शिवसेनेचे उमेदवार त्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांना अभिवादन करण्याकरता आले नाहीत. हा दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील लोकांचा अपमान आहे. सन्मान केलेला मोदीजींनी नेहमीच नारी शक्तीचा सन्मान केला आणि महिलांकरता कित्येक योजना केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून झालेल्या आहे. त्यामुळे महिला या ठिकाणी जास्त संख्येने उपस्थित आहेत.
खरं तर स्वतःच्या वचननाम्यामध्ये सुद्धा उद्धवजी आणि शिवसेना उबाठा स्वातंत्र्यवीर सावरकरांना विसरलं.
नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महायुतीचे उमेदवार हे राहुल शेवाळे अर्ज भरण्यासाठी दाखल होत आहेत. आपल्यासोबत राहुल शेवाळे आहेत. सर, काय सांगाल, महायुतीचे उमेदवार म्हणून आप आज अर्ज भरणार आहात?
महायुतीचा उमेदवार म्हणून खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रिपब्लिकन पार्टी सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि मुंबईतली सर्वात मोठी रॅली या ठिकाणी निघालेली आहे. सर्वांचा मनपूर्वक आभार मानतोय आणि आम्ही मोदींचा परिवार म्हणून सगळे एकत्र आलेले आहे. तिसऱ्यांदा मोदीजींना आम्ही या देशाचे पंतप्रधानपदी बसवणार आहोत.
कुठेतरी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा देखील विसर पडलेला पाहायला मिळतोय.
राहुल गांधीला घाबरून जो नकली शिवसेना आहे, नकली शिवसेनेचे उमेदवार त्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांना अभिवादन करण्याकरता आले नाहीत. हा दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील लोकांचा अपमान आहे आणि लोक मतदानातून तो अपमान चा बदला घेतील.
या रॅलीत मोठ्या प्रमाणात महिला देखील उपस्थित आहेत, कशा प्रकारे पाहता तुम्ही?
महिलांचा नारी शक्तीचा सन्मान केलेला मोदीजींनी नेहमीच नारी शक्तीचा सन्मान केला आणि महिलांकरता कित्येक योजना केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून झालेल्या आहे. त्यामुळे महिला या ठिकाणी जास्त संख्येने उपस्थित आहेत.
तर हे होते राहुल शेवाळे. आपल्यासोबत महायुतीचे आमदार आशिष शेलार जे आहेत. सर, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि महिला देखील या रॅलीत उपस्थित आहे, काय सांगाल?
संपूर्ण मुंबईचा जनमानस एका बाजूने एकतर्फा महायुतीच्या बाजूने झालाय आणि महाआघाडीच्या उमेदवारांना त्यांची अनामत रक्कम जपवण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल हे चित्र आहे.
कुठेतरी विरोधकांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचा देखील विसर पडलेला पाहायला मिळतो.
खरं तर स्वतःच्या वचननाम्यामध्ये सुद्धा उद्धवजी आणि शिवसेना उबाठा स्वातंत्र्यवीर सावरकरांना विसरलं. त्यांच्या वचननाम्यामध्ये सुद्धा जे कायमस्वरूपी बाहेर बेगडी एका अर्थाने मागणी करत होते की स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्या, ते सुद्धा आपल्या वचननाम्यामध्ये लिहिण्यामध्ये उद्धवजी विसरले. आणि म्हणून मराठी माणूस, राष्ट्रभक्त हे सगळे यांच्या बेगडी प्रेमाचा स्वयंस्पष्ट खुलासा आता उद्धवजींनी दिलेला आहे.
हे होते भाजपचे आमदार आशिष शेलार. महायुतीचा उमेदवारी भरण्यासाठी राहुल शेवाळे देखील आता थोड्याच वेळात अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित राहणार आहेत. मी श्रीकृष्ण आवटे, letsupp marathi, Mumbai.